नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर पंचायत समितीमध्ये आलेलो आहोत आणि जिल्हाधिकाऱ्याकडे जे निवेदन दिलं आहे संबंधित व्यक्तीने, ते व्यक्ती आहेत सुभाष मुरलीधर कदम. आपण त्यांना विचारूया नेमकं कशा पद्धतीचं निवेदन आहे आणि काय करणार आहेत. काय करणार तुम्ही?
मी धाराशिव तालुक्यातील कसबे तडवळे गावचा खातेदार आहे. आणि मी 21-22मध्ये गणेश माळीवर माझ्या अनुदानाबाबतीत तक्रार दिलेली होती. माझं अनुदान अडकवून ठेवलं आहे. त्यांचा सगळ्या शासनवाल्याचा मुद्दा आहे की बाबा हे कंबाईन खातं आहे, परंतु माझं फेर नंबर 4350मध्ये माझं 3 हेक्टर 2 आर क्षेत्र असं तुटक आहे फेरफारमध्ये. त्यामुळं मला पूर्वी अनुदान मिळालेली होती, परंतु आता हे येणारे तहसीलदार तलाठी ह्यांनी गणेश माळीवाचा जे अकस्मात राग धरून त्यांनी 2019पासून माझं अनुदान तहकूब ठेवलेलं आहे. तरी मी गेलेल्या महिन्यापूर्वी तलाठीकडे अर्ज दिला होता की माझं बाबा येऊन पंचनामा करा, माझे पीक वाहून गेलं सगळं येऊन. पण त्याने अद्याप पंचनामा माझा केलेला नाही कसला ती. त्यानंतर मी मंत्रालय मुख्यमंत्री साहेबाच्या नावानं मी अर्ज दिला आहे आणि मी उद्याच्या 3 तारखेला मी कलेक्टर साहेबासमोर उपोषणाला बसणार आहे.
काय मागणी आहे तुमच्या?
माझी मागणी आहे की माझा पंचनामा करून किंवा माझं मला ह्या वर्षीचं अनुदान मला देण्यात यावं. माझं क्षेत्र
आणि तुमचं पूर्वीचं सुद्धा अनुदान
हां, 19पासूनचं अनुदान माझं जमादा घ्यावं, निदान मला चालू वर्षाचं तरी अनुदान द्यावं. ही ही जाधव
चालू वर्षाचं अनुदान शेजारच्या शेतकऱ्याला मिळाले का?
सगळ्या सगळ्या शेतकऱ्याला माझ्या गावात मिळालेलं आहे.
तुमचं काय राहिलंय?
माझं अनुदान अद्याप त्याने दिलं नाही. ती कंबाईन क्षेत्राचा मुद्दा धरतात, पण फेरप्रमाण शासनाचाच आहे ती. त्यांच्या फेरफारमध्ये माझं क्षेत्र तुटक आहे, तेवढ्या मर्यादित मला अनुदान देणं योग्य नाही मला, त्यामुळे संमतीची गरज नाही. 3 हेक्टर 2 अर्थ.
किती मिळते तुम्हाला आंदोलन अनुदान?
अनुदान आता ह्या वर्षी त्यांनी 8,000नं जाहीर केलं आहे, त्यामुळं 2 हेक्टरची त्यांची पुन्हा मर्यादा आहे, त्यामुळे 2 हेक्टरचं तरी अनुदान मला त्यांनी देण्यात यावं ना. ही शोभा जाधव तहसीलदार ही मला कंबाईनचा मुद्दा धरते ती आणि तलाठ्याचा रिपोर्ट गृहीत धरून ही त्यांचं तहसीलदारवर पूर्वीच्या गणेश माळीवर तक्रार दिल्यामुळं त्यांनी माझ्यावर आकाश राग धरून साहेब माझ्यावर अन्याय केलेला आहे. त्याच्यामुळं मग मुख्यमंत्री मंत्रालयात मी 4 टपाला दिलेली आहे ती. त्यामुळे 3 तारखेला मी उपोषणाला बसणार आहे. मला BP आहे, शुगर आहे, अतिप्रमाणाच्या बाहेर मला BP sugar आहे.
तुम्ही मागे एकदा उपोषण केलं होतं, त्याचं काय?
हो, त्यांनी काय नाही कंबाईनचा उत्तर दिलं, तिने तो आत्महत्या करणार तर तिकडे काय कर म्हणजे आम्ही अनुदान देत नव्हतो.
मग आता बी तसंच म्हणतील, त्यावेळेस काय करणार तुम्ही?
काय मुख्यमंत्री साहेबांनी काय मला न्याय द्यावा काय असेल मंत्रालयाने, त्यांनी माझ्या प्रकरणाची दखल घ्यावी. 4 ठिकाणी मी अर्ज त्यांच्या प्रशासकीय सचिवालयात हे अर्ज दिलेत, माझ्याकडे पोचय तशी.
बर बर
त्यामुळं माझं अनुदान मंत्रालयाने दखल घ्यावं आणि तात्काळ या शोभा जाधव तहसीलदारला आणि तलाठ्याला आदेश करावा की माझ्या क्षेत्राप्रमाणे अनुदान माझं वर्ग करावं म्हणून.
तर हे आहेत सुभाष कदम, राहणार तडोळा कसबे.
यांचं स्पष्ट मत आहे की गेल्या वर्षीचं आणि या वर्षीचं दोन्ही मिळून अनुदान आम्हाला देण्यात यावं, कारण त्यांनी जी जाहीर केले अनुदान ते जाहीर केलेलं अनुदान आम्हाला तात्काळ देण्यात यावं.
अनुदान.
आमचा कसलाही मुद्दा पुढं न आणता माझ्या गरीब शेतकऱ्याचं कल्याण करावं आणि मला वेळेत न्याय द्यावा, अन्यथा माझं 3 तारखेला अमरण उपोषण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढं आहे. आणि अशा प्रकारची तक्रार आम्ही मुख्यमंत्र्याला दिलेला आहे आणि मुख्यमंत्री मला न्याय देतील अशी मला खात्री आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने या गरीब शेतकऱ्याला न्याय मिळतो तो येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास वर्तमानपत्र तथा यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मला तिन्ही माझ्या मुख्यमंत्र्यांनी माझ्या गरिबावर लक्ष द्यावं आणि मला उपोषणाची वेळ आणू नये. मला बीपी शुगर अतिप्रमाणाच्या बाहेर आहे, तरी माझी विनंती आहे.
ओके.